शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा 352वा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात पार पडला. शिवतीर्थ इथं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. संपूर्ण जगाचं आणि महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा 352वा राज्याभिषेक संपूर्ण राज्यामध्ये इचलकरंजी शहरासह मोठ्या उत्साहात आज पार पडला. शहरातल्या शिवतीर्थ इथं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. शिवतीर्थ अक्षरशः रोषणाईनं उजळून गेला होता. पहाटे 5 वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. सकाळी 9च्या सुमाराला आमदार राहुल आवाडे आणि आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादानं चालू आहे, असे गौरवोद्गार आमदार राहुल आवाडे यांनी काढले. त्यांच्या आशीर्वादानं राज्याचा गाडा चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. प्रत्येकानं 365 दिवसांपैकी रोज राज्याभिषेक करावा. छत्रपती शिवाजी महाराज हे राज्याचे आपले आराध्य दैवत आहेत. आजचा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात शहरामध्ये पार पडला. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह महानगरपालिकेचे उपायुक्त, अधिकारी, कर्मचारी आणि शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.